आहे. वसुबारस अर्थात दीपावलीच्या पहिल्या दिवशी रामतीर्थ गोदावरी सेवा समिती आणि गंगा गोदावरी पंचकोटी पुरोहित संघ तसंच नाशिकमधील मुद्रित प्रसारमाध्यमांद्वारे भव्य गोदा आरतीचं आयोजन करत नाशिककरांनी दीपोत्सवाचा प्रारंभ केला. गोदावरीचं प्रदूषण दूर करण्यासाठी सेवा कार्य उभारण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. या गोदा आरतीमध्ये नाशिक आखाड्याचे महंत कैलास मठाचे स्वामी स्वामी संविदानंद सरस्वती, पंचमुखी हनुमान मंदिराचे भक्ती चरणदासजी महाराज, आमदार राहुल ढिकले, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांच्यासह शहरातील विविध समाजसेवी संस्था संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. पारंपरिक वेश परिधान केलेले 250हून अधिक तरुण तरुणी आणि मोठ्या संख्येने नाशिककर गोदा आरतीमध्ये सहभागी झाले होते. गोदावरी प्रदूषणमुक्त व्हावी यासाठी सर्वसामान्यांमध्ये जागृती निर्माण व्हावी म्हणून प्रार्थना करण्यात आली. प्रत्येकाने रोज कोणत्या ना कोणत्या सेवा कार्यात सहभागी व्हावं. गोसेवा, समाजसेवा, राष्ट्रसेवा, माता पित्यांची सेवा, आराध्य दैवत तिची सेवा करण्याचा संकल्प प्रत्येकाने सोडावा अशी प्रार्थनाही यावेळी करण्यात आली. मुंबईत शिवाजी पार्क इथे महाराष्ट्र नवनिर्माण